दिवसापासून महाराष्ट्रामध्ये ज्या गाड्या पासिंग करायच्या असतात, स्पीड स्पीड गव्हर्नर मध्ये चार डिजिटल, पाच डिजिटल या प्रकरणामुळे बऱ्याच दिवसापासून पासिंग बंद होती. श्रमिक सेनेचे आमचे पदाधिकारी बाळा पाठक असेल, मामा राजवाडे, अजय बागुल, निलेश बारावकर यांच्या विनंतीनुसार आर टी ओ साहेब, माननीय चव्हाण साहेब, वसईकर साहेब, माननीय चौधरी साहेब यांच्या एकत्र येऊन गाडी कशी पासिंग करता येईल या संदर्भामध्ये चर्चा झाली आणि जी गाडी चार डिजिटल, पाच डिजिटल होती तिला सोळा डिजिटल कसं पासिंग करायचं हे जे गव्हर्नर बसवत ते तर व्हेरीफाय करून देतातच, पण कोर्टाने सांगितल्याप्रमाणे ते आरटीओने सुद्धा व्हेरीफाय केलं पाहिजे. आणि आत्ताच आमच्या समोर माननीय आरटीओ साहेब वसईकर आणि चव्हाण साहेबांनी गाड्या तपासल्या आहे आणि मला निश्चित खात्री आहे का आजपासून संपूर्ण महाराष्ट्राला माहिती होईल किंवा संपूर्ण महाराष्ट्राला समजेल अशा पद्धतीचं पासिंग नाशिकमधून प्रथमच सुरुवात झालेली आहे.
रविवारी कॅम्प ठेवलाय सगळ्यांनी.
आणि आ- या रविवारी माननीय आरटीओच्या सर्व अधिकाऱ्यांनी सुट्टीचा दिवस असल्यामुळे, शालेय सुट्ट्या असल्यामुळे त्या दिवशी सर्व गाड्या पासिंग करायच्या ठेवलेल्या आहे. माझी या नाशिककरांना विनंती आहे का त्याचा तुम्ही लाभ घ्यावा आणि लवकरात लवकर आपल्या गाडी पासिंग करून घ्यावा अशी मी विनंती करतो.
माननीय परिवहन आयुक्तांच्या आदेशानुसार आता या एस एल डीच्या ज्या पाच अंकी, चार अंकी जे डिजिटचे जुने एस एल डी होते त्यांना मा- परिवहन आयुक्तांनी सोळा डिजिटचे नंबर देण्यासाठी, फ्री ऑफ कॉस्ट देण्यासाठी अ, सांगितलेलं आहे. त्याच्या एस एल डीचं तपासणी करण्यासाठी अ, आपण सर्व अ, अधिकाऱ्यांना इथं का अ, रविवारी सुट्टी असल्यामुळे शाळेच्या शाळा सर्व शाळांना सुट्टी असल्या कारणास्तव सोळा डिजिटचे एस एल डीच्या करता आपण त्या वाहनांची आणि एस एल डीची तपासणी करणार आहोत आणि याच्यासाठी मोठ्या प्रमाणात आपण प्रयत्न सुरू केले आहेत सगळे.
N C N न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.